संबंध बरं तर ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी आणि हे देवीदास हे दोघही जण आहे ना रामानंद स्वामी जे होते ना काशी या ठिकाणी तिथे त्यांच्याकडे शिकायला होते. आणि तिथं शिकायला असताना ना रोज सुंदर असा पाठ व्हायचा आणि सुंदर पाठ झाला की पाठामध्ये रामानंद स्वामी काय सांगायचे, अरे तुम्ही काशी तीर्थक्षेत्री आत येते, पण तुम्ही ना एकदा तरी पंढरपूरला जा आणि त्या माझ्या विटेवरच्या पांडुरंग परमात्म्याचं एकदा तरी दर्शन घेऊन या. मग पाठ चालू असताना ते धडे यांना भेटले होते. पण झालं असं हो, आता यांचा सुंदर असा पाठ झाला, शिक्षण झालं, सर्व झालं, पण विठ्ठलपंत कुलकर्णी जे आहेत ना संन्यास आश्रम स्वीकारून तिकडे गेले होते ना, परत गृहस्थ आश्रमामध्ये आले, त्यांच्या पोटी 4 लेकरं जन्माला आले. आणि इकडे ते संत या देवीदासांनी काय केलं, हे MP मध्ये आले आणि यांनी सुंदर असा आपला संसार चालू केला. आणि यांच्या पोटी ना माझ्या सेना महाराजांचा जन्म झाला. हो माऊली, संत सेना महाराज की, संत सेना महाराज की. मग सेना नाव का ठेवलं असेल हो? बालपणापासूनच लेकरू कसं होतं, शहाणं होतं, म्हणून सेना नाव ठेवलं. आणि सुंदर असं पण वडील काय सांगायचे, सेना अरे बाबा आमचे स्वामी सांगायचे रे पाठामध्ये असताना एकदा तरी पंढरपूरला जा आणि त्या माझ्या भगवंताचं दर्शन घेऊन या. आणि वारकरी जर आले, वैष्णव जर आले ना बाबा, त्यांची सेवा कर. पण आता असं झालंय, एखादा वारकरी समोर बघितला की आपण काय करतो, दारा खिडक्या बंद करतो, इकडं नाही ना, इकडचं नाही सांग, इकडे खूप सेवा करतात. पण काही ठिकाणी गेलं ना वारकऱ्याला जर पाहिलं ना अशा आठ्या उमटतात त्यांच्या कपाळावरती, असं वाटतं चुकून आपण इथं कार्यक्रमाला आलो की काय असं वाटून जातं कधी कधी बाबा. मग ते सांगायचे वारकऱ्यांची सेवा कर बाबा. आणि सेवा करत असताना काय झालं, एक दिवस असा आला की हे देवीदासजी जे आहेत म्हणजे त्यांचा अंत काय जवळ आला, आपल्या लेकराला जवळ बोलवलं सेना महाराजांना. आणि सेना महाराजांना सांगितलं, सेना अरे बाबा तुझ्या मांडीवरती माझं डोकं ठेव रे सेना. पण मुलगा कसा होता, आज्ञाधारक मुलगा होता. खूप लेकरं मोठी असण्यापेक्षा ना पुत्र देही ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, कन्या तरी ऐसी देई जैसी मीरा मुक्ताबाई. अरे चांगली मुलं जन्माला घाला, संस्कार त्यांच्यावरती चांगले करा. सेना महाराजांना सांगितलं देवीदासांनी, अरे सेना मला मांडीवरती घे बाबा, तुझ्या मांडीवरती डोकं घेतलं हो सेना महाराजांनी आपल्या वडिलांचा. आणि त्यावेळेस सेना महाराजांचे वडील देवीदासजी सांगत होते, बाबा एक खंत मनामध्ये राहून गेले रे, या संसाराच्या गाडग्यामध्ये बाबा, संसाराच्या रहाट गाडग्यामध्ये मला पंढरपूरला जाणं झालं नाही रे सेना.
एकदा तरी बाबा जीवनामध्ये येऊन पंढरपूरला जा. अरे माझा भगवंत त्या विटेवरती उभा आहे रे आणि येणाऱ्या भक्ताची वाट बघत असतो रे तो सेना.
पंढरीसी जारे आल्यानो संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा.
पंढरीसी जारे आल्यानो संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा.
हो पंढरीसी जारे आल्यानो संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा.
पंढरीसी जारे आल्यानो संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा.
पंढरीसी जारे आल्यानो संसारा. अरे दिनाचा सोयरा आहे हो. सुरुवातीला सांगितलं, ज्याला आई नाही बाप नाही ना, माझ्या भगवंताला आई बाप म्हणावं, तो भगवंत येत असतो आपल्यासाठी. एवढं बोलले आणि देवीदासांची प्राणज्योत मालवले हो. अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठू धरा. आणि त्यावेळेस आज्ञाधारक मुलगा होता. वडील गेल्याचं दुःख तर आहे बघा, कसे का असताना माय बाप असतात ना आपल्या घरामध्ये, तोपर्यंत घरामध्ये खूप आधार असतो दादा. पण ज्या दिवशी माय बाप आपल्याला सोडून जातात ना, ज्याला आई बाप आहे त्याला नका दुःख विचारू त्याचं, ज्याचे आई बाप गेलेले ना त्याला दुःख विचारा, माय बाप गेल्याचं दुःख काय असतं ते. ह्या देवीदासजींची प्राणज्योत मालवली आणि संत सेना महाराज धसा धसा रडायला लागले हो. बाबा बाबा आजपर्यंत तुमचा खूप आधार होता बाबा, पण कुणाकडे बघणार हो बाबा इथून पुढे? पण परत सेना महाराजांनी विचार केला, अरे बाबा सोडून गेले, पण बाबांची शेवटची इच्छा काय होती ती आपल्याला पूर्ण करावं लागेल, खचून जावं लागणार नाही. अंत्यविधी वगैरे देवीदासजींचा सर्व झाला आणि वारकऱ्यांची सेवा सेना महाराजांनी चालू केली हो. आणि त्याच वेळेस उदयसिंग राजा यांचा मुलगा रामसिंग राजा हा सत्तेवरती होता तिथं. आणि माझ्या सेना महाराजांना काम मिळालं, जिथं बाबा काम करत होते ना देवीदासजी, तिथं सेना महाराजांना काम करण्याचा योग आला. पण बाबांनी सांगितलं होतं वारकऱ्याची सेवा करायची, तर यांनी काय केलं सेना महाराजांनी, आधी वारकऱ्यांच्या सेवेला प्राधान्य द्यावं, दोन प्रहार फक्त आपला धंदा करावा आणि त्याच्यानंतर जे वारकरी येते त्याला प्राधान्य द्यावं. एक वेळचा प्रसंग सांगते दादांना, काही न काही वारकरी आलेले, सुंदर पंढरपूरच्या वारीसाठी वारकरी निघालेले आणि तिथून जात असताना त्यांची दाढी कटिंग करायची होती. या सेना महाराजांनी विचार केला, अरे आधी वारकऱ्यांची सेवा आपल्याला करायची आहे. त्या वारकऱ्यांची सुंदर अशी दाढी कटिंग करताय माझे सेना महाराज. आणि तेवढ्यामध्ये राजाचा निरोप आला. राजाने बोलवणं पाठवलं सेना महाराजांना. सेना महाराजांच्या पत्नीला विचारलं, कुठे गेले सेना महाराज? त्या सांगत होत्या, वारकऱ्यांची सेवा करताय, पण जसं एखादं चांगलं काम करायला खूप अडचणी येतात, वाईट काम करत असलं त्याला काहीच अडचणी येत नाही. दादांनो ताईंनो, या सेना महाराजांचे काही शत्रू होते, त्यांना सेना महाराजांचं वर्चस्व सहन होत नव्हतं. त्यांनी राजाच्या सैनिकांजवळ निरोप दिला. सेना महाराजांच्या पत्नीने सांगितलं, वारकऱ्याची सेवा झाली की मग येते. अहो राजाला तिथं जाऊन भडकून दिलं. हो राजाला सांगितलं, ओ राजे साहेब, तुम्ही खूप सेना महाराजांना मानता ना, पण सेना महाराज तर वारकऱ्याची सेवा करताय, तुमच्यापेक्षा वारकरी जास्त महत्वाचे आहे सेना महाराजांना. आता राजाच तो राजा बोले दल हले. राजानं फरमान सोडला, आत्ताची आता त्या सेनेला बोलून आणा आणि नसेल येत तर बांधून आणा आणि सेनेला फासावरती द्या. अहो राजानं फरमान सोडलं हो इकडं, पण तिकडं माझ्या विटेवरच्या माऊलीला, विटेवरच्या परमात्म्याला वाटलं, आता जर माझ्या सेना महाराजला पकडून नेलं ना तर माझं नाव खराब होईल. माझ्या विटेवरचे पांडुरंग परमात्मा विटेवरून टणकन खाली उडी मारली आणि सेना महाराजांसारखा धोतर घातलं, गुंडासा गुंडाळा आणि हातामध्ये धोपटी घेतले, हातामध्ये धोपटी घेतली आणि राजाच्या दरबारात गेले. रामसिंग दरबाराच्या राजाच्या दरबारामध्ये गेले आणि तिथं जाऊन राजाला म्हणू लागले, मायबाप थोडा उशीर झाला हो येण्यासाठी, अहो वारकऱ्यांची सेवा करत होतो त्याच्यात उशीर झाला थोडासा येण्यासाठी, मोठ्या मनानं माफ करा मायबाप मला. आणि त्यावेळेस ना माझा पांडुरंग परमात्मा या सेनाजींच्या रूपात आलेले स्वतः राजाची दाढी करू लागले. आणि दाढी करत असताना राजाची दाढी, आता स्प्रे वगैरे असतात, पण पूर्वीच्या काळी वाटीमध्ये पाणी असायचं. त्या वाटीमध्ये पाणी घेतलं, राजाची सुंदर अशी दाढी चालू केली आणि दाढीच करत असताना राजाने त्या वाटीमध्ये बघितलं, भगवंताचं रूप त्या वाटीमध्ये दिसायचं. राजाला वाटायचं माझ्याच याच्यावरती डोळ्यावर माझा विश्वास बसत नाहीये. त्या वाटीतले रूप बघितलं की परत वर मान करून बघायचा, तर वरती मान करून बघितला की सेना नामे दिसायचे. परत वाटीमध्ये बघितला की परत वाटीमध्ये कोण दिसायचे? स्वतः भगवंत दिसायचे. असं कितीतरी वेळ चाललं. आणि आता जसा आरसा दुकानांमध्ये पुढे तिथे बसवलेला असतो, पण पूर्वीच्या काळी ना म्हणजे दाढी वगैरे झाली की तो आरसा दाखवावा लागायचा. जेव्हा आरसा समोर दाखवताय ना माझ्या भगवंत रूपी सेना महाराज आरसा दाखवताय, तर त्या आरशामध्ये सुद्धा कोण दिसायचं हो त्या राजाला? अहो आरशामध्ये सुद्धा भगवंत समोर दिसायचे हो. मग ते भगवंत समोर दिसायला लागले ना, तेव्हा राजाला वाटलं नेमके काय प्रकार आहे हा, का काय असं होतंय नेमके, मलाच होतंय का खरोखर आहे? मग त्याच वेळेस ना राजा इतके खुश झाले, इतके खुश झाले, मुख पाहता दर्पणी आणि त्यात दिसे चक्रपाणी. चक्रपाणी म्हणजे माझे भगवंत त्या आरशामध्ये आणि वाटीमध्ये स्वतः राजाला भगवंत दिसू लागले. मग राजा त्याच्यावरती खुश झाला आणि राजाला आलेलं होतं नेमकी कोड, पूर्ण अंगावरती कोड आलेलं होतं. राजा म्हटला, सेना अरे रोज बाबा तू माझी दाढी करतो, कटिंग करतो रे, पण सेना तुझा इतका मुलायम हात लागत नाही रे, आज तुझे हात खूप मऊ लागताय, खूप मुलायम लागताय सेना, अरे माझी थोडीशी मालिश करून दे ना बाबा. अहो सेना महाराजांनी माझ्या भगवंत रूपी सेनानं वाटीमध्ये तेल घेतलं आणि राजाची मालिश करू लागले. इतका मुलायम हात लागायचा राजाला ना, असा चमत्कार झाला की त्याच बरोबर राजाच्या अंगावरती पूर्ण कोड उमटलेलं होतं ना, ते कोडच राजाचं पूर्ण अंगावरचं कोडच गेलं हो माऊली. मग याच्यापेक्षा काय मोठी भक्ती पाहिजे सांगा ना. राजा खुश झाला आणि राजानं सोन्याच्या मोहरा होत्यात ना, त्या सेना महाराजांच्या धोपटीमध्ये त्या मोहरा दिल्या. अहो त्या माझ्या भगवंत रूपी सेना महाराजांनी ना त्या मोहरा घेतल्या आणि त्या मोहरा घेऊन ये ना इथं आले सेना महाराजांच्या घरी. त्या मोहरा रूपी ती धोपटी होती ना तिथं अटकून दिले आणि आता हे सेना महाराज तिथून फरार झाले. पण आता मात्र जे ओरिजिनल सेना महाराज वारकऱ्यांची सेवा करून झाली आणि वारकऱ्यांची सेवा करून झाल्यावर पत्नी सांगू लागली, ओ अहो तुम्हाला राजाचं बोलावणं आले होतं, राजाने बोलावणं पाठवलं होतं, आत्ताची आत्ता जा स्वामी तुम्ही. पण यांच्या सेना महाराजांच्या पत्नीला वाटलं आता माझ्या पतिदेवांचं काही खरं नाही, राजा काही मोठी शिक्षा करतो का काय नेमकी, इकडे हिला चिंता लागून राहिली. पण अरे जे जे इच्छी मन ते ते पूर्वी नारायण, काय करता येणार नाही हो माझ्या भगवंताला. अहो हे झाडाचं वृक्षाचं पान सुद्धा माझ्या भगवंताशिवाय हलत नाही हो. वृक्षाची या पाने हाले ज्याची सत्ता, वृक्षाची या पाने हाले जाची सत्ता.
वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता, वृक्षाची पाने
राहिली अहंता मंग कोठे, राहिली अहंता मंग कोठे, देखवी ऐकवी
एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण.
वृक्षाची या पाने हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मंग कोठे, देखवी ऐकवी एक नारायणा. मग खरोखरचे सेना महाराज तिथे निघाले. घाई गर्दीमध्ये धोपटी हातामध्ये घेतली आणि राजाच्या दरबारामध्ये गेले आणि त्या रामसिंग राजाला म्हणू लागले, राजेसाहेब माफ करावं राजेसाहेब, अहो थोडा येण्यासाठी उशीर झाला बाबा, वारकऱ्याची सेवा करत होतो. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करत होतो मायबाप, थोडा येण्यासाठी उशीर झाला. अरे सेना काय म्हणतो बाबा, अरे आत्ताच तू येऊन गेला, तुझ्या भक्ती पुढे तुझ्या सेवा म्हणजे माझी सेवा तू केली आणि तुझ्या सेवेवर प्रसन्न होऊन कितीतरी मोहरा मी तुला दिला रे. अरे या खऱ्या सेनाला तर काहीच कळेना. मग त्यावेळी ती धोपटी बघितली ना, तर त्या धोपटीमध्ये भगवंताचे म्हणजे भगवंत आलेले, त्याच्यामध्ये तर मोहरा होता, पण त्याच्यात बुक्क्याचा सुवास येत होता त्या धोपटीमधून त्या मोहरांचा. आणि मग सेना महाराजांनी विचार केला, अरे माझ्यामुळे भगवंता तुला एवढे कष्ट घ्यावे लागले भगवंता, आजपासून मी हा धंदाच करणार नाही रे बाबा. अरे माझ्यामुळे तुला विटेवरून उतरून इकडे यावं लागला. माझ्या सेना महाराजांनी वारकरी तोपर्यंत तिथेच होते, वारकऱ्यांबरोबर लगेच पंढरपूरचा रस्ता धरला आणि पंढरपूरच्या दिशेनं जात असताना पंढरपूरला येऊन पोहोचले माऊली. जेव्हा भगवंताचं रूप समोर बघितलं ह्या सेना महाराजांनी, किती सुंदर रूप होतं हो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटे, करकटावर ठेवूनिया, करकटावर ठेवूनिया, तुळसी हार गळा वासे
पीतांबर
आवडे निरंतर घेती ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर कटेवरी ठेवून या भगवंताचं रूप समोर बघितलं आणि त्याच वेळेस संत नामदेव महाराज तिथं भेटले. आणि नामदेव महाराजांना बघून सेना महाराजांना इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, कारण सेना महाराज कोणाचा अवतार होते? प्रत्यक्षात भीष्माचार्यांचा अवतार म्हणजे माझे सेना महाराज होते. आणि नामदेव महाराजांना म्हणू लागले, भगवंताला बघितलं, माझ्या वडिलांची जी इच्छा होती ती मी पूर्ण केली, पण आता मला आहे ना आळंदीला जाऊन आहे ना माझ्या माऊलींचं दर्शन झालं पाहिजे. काय इच्छा होती हो या सेना महाराजांच्या वडिलांची? माझ्या वडिलांची
माझ्या वडिलांची मिरासी का देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. पांडुरंगा, अरे तुझ्या चरणाची सेवा घेतली रे पांडुरंगा, पण आता मला आळंदीला जायचंय, तिथं जाऊन माऊलीला भेटायचंय, चारही भावंडांना भेटायचंय. पण नामदेव महाराजांनी सांगितलं, अरे ज्यांना भेटायचं होतं ना त्यांनी मागच्याच महिन्यात तेव्हा सांगू लागले, मागच्याच महिन्यात समाधी घेतली, तुम्हाला दर्शन होणार नाही, पण त्या समाधीमध्ये सुद्धा माझी माऊली आहे. मग तिथं सेना महाराज गेले आणि तिथं आळंदीला माझ्या ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलं. दादांनो, भक्ती करायची ना माझ्या या सेना
संतांसारखी भक्ती करा, संतांसारखी भक्ती करा. पण आपल्याला याच्यात वैराग्य कधी प्राप्त होतं? नको ते खाल्लं, नको ते पिलं की मग आपल्याला वैराग्य प्राप्त होतं. एक जणाला वैराग्य प्राप्त झालं, नको ते खाल्लं, नको ते पिऊन आला आणि घरी येऊन पत्नीला म्हणू लागला, अगं मला जर गावचं सरपंच केलं ना बाई, मी गावच बदलून टाकल. मला आमदार केलं तर तालुका बदलून टाकेल ग, आणि जर मला खासदार केलं जिल्हा बदलून टाकेल. एवढ्यावर थांबला नाही हं. कारण नको ते खाल्लं, नको ते पिलं की खूप बोलणं सुचतं. मग म्हटलं, अगं मला जर मुख्यमंत्री केलं ना राज्यच बदलून टाकल, पंतप्रधान जर केलं ना बाई, अगं.